तुम्हाला त्रास झाला, पण तुम्ही दवाखान्यात गेल्यानंतर काय डॉक्टरनी काय सांगितलं? गोळ्या दिल्या तुम्हाला?
हो, डॉक्टरांनी आधी 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या मला, त्या घ्यायला सांगितल्या. पण 2 ते 3 दिवस मी गोळ्या खाल्ल्या, पण मला काहीच फरक नाही पडला. म्हणून मी दुसऱ्या दवाखान्यात गेली आणि त्या डॉक्टरांनी सांगितलं की एक MRI काढून घ्या आणि मग MRI पण मी काढला.
MRI मध्ये नस दबली असं सांगितलं गेलं.
हो, स्लिप डिस्क झालंय आणि नस दबली असं सांगितलं. म्हणून मला टोटल बेड रेस्ट घ्यायला सांगितलं डॉक्टरांनी. आणि ते म्हटले की गोळ्या घ्या, 10 दिवसाचा कोर्स कंप्लीट करा, त्यानंतर जर नाही फरक पडला तर आपण ऑपरेशनचा सल्ला दिला म्हणजे.
म्हणजे त्यांनी बेड रेस्ट सांगितला होता.
हां, जर बेड रेस्ट होऊन पण कव्हर नाही झालं तर ते म्हटले की एक लेझर ट्रीटमेंट म्हणून एक ऑपरेशन आहे, ते आपण एक सल्ला दिला म्हणजे त्यांनी.
ओके.
पण तरी मला ऑपरेशन वगैरे नाही, नव्हतंच करायचं, मला भीती वाटत होती ॲक्च्युली. मग म्हणून माझे सासरे आहेत, त्यांनी आम्हाला मामांचा सल्ला दिला की तुम्ही एकदा मामांना जाऊन भेटा. आणि मग मी मामांना भेटली.
आणि मामाकडे जबरदस्ती आले पेशंट करून?
नाही नाही नाही.
जबरदस्ती आले ना रात्री 9 वाजता?
हो, रात्री 9 वाजता आम्ही मामा एका ठिकाणी पेशंट करत होते, तिथं जाऊन आम्ही गेलो तर पाहिलं जिन्याने 5वा मजला चढायचा होता, तर मला शक्यच नव्हतं चढणं, कारण मला बिलकुल चालता येत नव्हतं.
आणि संदीपशी भांडत गेले.
हो, <laughs> मी खूप चिडले मिस्टरांवर की मी एवढं लवकर वरती कसं चढणार, मला एक तर चालता येत नाहीये. तरी पण यांनी कसं तरी मला नेलं वरती, तिथं मामांशी भेटलो. मामांनी तिथं मला ट्रीटमेंट दिली. जवळपास मला 50 ते 55% मला त्याच दिवशी फरक जाणवला. मी घरी जिन्याने पुन्हा स्वतःहून 5 मिनिटात जिना उतरली, 5व्या मजल्याचा जिना मी 5 मिनिटात उतरली आणि वाटतच नव्हतं की मला एवढं पेन होतंय म्हणून. आणि त्यानंतर मग मी त्यांनी जे घरी एक्सरसाइज वगैरे दिल्या होत्या त्या रोज मी केल्या. मला खूप छान म्हणजे फरक वाटला. आणि आता मी 4 ते 5 दिवसांनी पुन्हा आज ट्रीटमेंट घेतली मामांकडनं, तर मला खूप छान फील होते, म्हणजे वाटतच नाही मी आजारी होते.
तर हे जे म्हणजे ज्यावेळेस झालं होतं त्यावेळेस माझ्याकडे आलं होतं, त्यावेळेस कसे चालत होते?
हो, मला बिलकुल चालता येत नव्हतं, उठता बसता पण येत नव्हतं.
कसं चालत होते पहिले?
कसं?
पहिले पहिले कसं चालत होते ते दाखवा.
हो. <laughs> असं म्हणजे मला एक हा उजवा पाय मला बिलकुल टाकता येत नव्हता, मी इतके स्लो मोशन मध्ये चालत होते. पण आज मला खूप छान वाटते.
आणि आता जरा इथपर्यंत जरा जोरात चालून दाखवा.
हो. <laughs> आज मला असं वाटतच नाही की मी आजारी होते किंवा मला त्रास होत होता.
जरा बाथरूमला बसतो तसं बसून दाखवा जरा थोडं. नाही, पायामध्ये गॅप आणि बसून दाखवा. असं बसता येत होतं का?
नाही, नव्हतं येत,
हं? मांडी घालून बसायचं म्हटलं तर?
नव्हतं जमत. मी
बसून दाखवा.
बस ना.
बिगर हात टेकता उठवा.
असं उठता येत होतं का?
नाही, मी खाली बसायला पण खूप घाबरत होते.
काय चांगली ट्रीटमेंट, काय चांगली वाटली आणि या ट्रीटमेंट बद्दल काय सांगू शकता तुम्ही लोकांना?
मामा एकतर पहिली गोष्ट औषधं देत नाही आणि ते मसाज वगैरे देऊन मसल हां, फिजिओथेरपीज देतात, मसल रिलीज करतात आणि मेन पॉइंट जे आपले
फिजिओथेरपीचे. ॲक्युप्रेशरचे प्रेशर पॉईंट.
हां. ऑक्युप्रेशरने हां व्यवस्थित हे करतात.
म्हणजे ट्रीटमेंट बद्दल म्हणजे लोकांना काय सांगू की ही ट्रीटमेंट चांगली आहे का कशी आहे?
खूप छान आहे, खूप छान आहे. मी माझ्या अनुभवावरनं सांगते की खूप छान ट्रीटमेंट आहे.
तर लोकांनी घेतले पाहिजे का नाही?
लोकांनी घेतली पाहिजे, 100% घेतली पाहिजे.
माझी ड्रगलेस थेरपी आहे.
हो.
तर नक्कीच तुम्ही बरे होताल. ते आणखीन एकाच दोन ट्रीटमेंट घेतले, पहिले एक ट्रीटमेंट घेतली आणि आता घेतली, एक दोन ट्रीटमेंट घेतले, तुम्ही तुमच्या व्यायामाने नीट होताल.
हो.
जर तुम्ही व्यायाम जर नसेल कराल तर दुसरी ट्रीटमेंट पण देणार नाही मी.
हो.
आता तुम्हाला एका ट्रीटमेंटमध्ये एवढा फरक पडला तर दोन चार ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला फरक पडला आणि तुम्ही व्यायामाने तुम्ही आहार विहार आचार विचार या चारही गोष्टीवर काम केलं, याला नीट केलं, याला बॅलन्स केलं, तुम्ही नीट होऊ शकता.
बरोबर आहे.
ठीक आहे.
Thank you so मच.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद.